महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या आदेशानुसार तेवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान करण्यात येणाऱ्या मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांच्या सर्वेक्षणासाठी प्रगणक व पर्यवेक्षक यांना महापालिकेत प्रशिक्षण देण्यात आले. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या आदेशानुसार मराठा समाज खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षण करण्यासाठी प्रगणक व पर्यवेक्षक यांना प्रशिक्षण देण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिकेतील इंद्रभुवनमधील सेंट्रल हॉल येथे मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षण करण्याकरता प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. सोलापूर शहरातील मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षण तेवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण करण्यात येणार असून यासाठी आज गोखले इन्स्टिट्यूटचे प्रशिक्षक अश्विनी चव्हाण यांनी ॲप्लिकेशनच्या माध्यमातून नागरिकांची माहिती संपूर्ण भरण्यासाठी प्रशिक्षण दिले. याप्रसंगी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, गोखले इन्स्टिट्यूटचे अश्विनी चव्हाण, महापालिकेचे सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सामान्य प्रशासन कार्यालयाचे अधीक्षक लक्ष्मीनारायण दोंतुल, संगणक विभागाच्या स्नेहल चपळगावकर, मतीन सय्यद, सर्व विभागीय अधिकारी, प्राथमिक शिक्षण मंडळाचे अधिकारी, सर्व सीएसआय उपस्थित होते. या सर्वेक्षणासाठी महापालिकेचे अधिकारी कर्मचारी नेमले असून त्यांना मागासवर्गीय आयोगाच्या वतीने ओळखपत्र देण्यात येणार आहे. महापालिकेचे कर्मचारी सर्वेक्षणासाठी आल्यानंतर नागरिकांनी आपली संपूर्ण माहिती देऊन सहकार्य करावे, असे आवाहन महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांनी केले.